नमस्कार. आज माझ्या छतावरील गार्डनमध्ये सगळ्यांचं स्वागत. माझ्या छतावर खूप छान मोगरा बहरला आहे आणि त्याचा व्हिडिओ करा असा मला वाटला, म्हणून मी हा करून तुम्हाला शेअर करत आहे. हा खूप सुंदर बहर आलेला आहे मोगऱ्याला. हा मोगरा छतावर अशा छोट्याशा जागेमध्ये दोनच तीन इटांचा थर आहे, त्याच्यामध्ये एका इटाचीच माती आहे. मी याला घरचंच किचन वेस्टेज खत टाकते. याला कधीही अजून मी रासायनिक खताने फवारलेलं नाही, रासायनिक औषधांनी फवारलं नाही आणि रासायनिक खत घातला पण नाही. तर अशा प्रकारे तुम्ही बी तुमच्या गार्डनमध्ये कमी जागेमध्ये बाल्कनीत छोटासा मोगऱ्याचा असा स्वाद घेऊ शकता. मोगरा लावून त्याच्या फुलांचा बहर पहा, खूप सुंदर आहे. आता फेब्रुवारीपासून पार मे जूनपर्यंत याला बहर चालू असतो. एक बहर गेला की दुसरा, दुसरा गेला की तिसरा, असे कंटिन्यू चार ते पाच बहर याला येतात. चार महिने आपण याचे सतत फुलं घेऊ शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा, लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुम्ही पण तुमच्या घरी अशा प्रकारे मोगऱ्याचा स्वाद घ्या.